Mumbai ही फक्त स्वप्नांची नगरी नाही, ही नगरी आहे वेगवेगळ्या गोष्टींच्या साक्षीची आणि पोलिसांच्या बंदुकीतून झळकणाऱ्या न्यायाची. एकीकडे दाऊद, chhota rajan, अरुण गवळी, abu salem आणि दुसरीकडं खाकीतला रग्गड न्याय, प्रभाकर पंढारे, daya naik, vijay salaskar आणि pradip sharma. ही कहाणी आहे दोन जगांची, एक गुन्हेगारीची आणि दुसरी तिचा खेळ संपवणाऱ्या पोलिसांची. 80च्या दशकातली mumbai सिनेमा, बिल्डर आणि राजकारण यांच्यामधून अंडरवर्ल्ड फोफावत होतो. डोंगरीपासून दादरपर्यंत दाऊदचं राज्य होतं. सगळीकडे फक्त एकच नाव, डी कंपनी. पण एका वेळेस असा क्षण आला की पोलिसांच्या बंदुकीतून थेट न्याय झळकू लागला. सुरुवात झाली एका साध्या फायरिंगपासून, पण ती फायरिंग नाही तर तो एक सिग्नल होता. खाकी आता गप्प बसणार नाही याचा. Prabhakar Pandhare, encounter specialist number 1, त्यांनी पहिला encounter केला. काय सांगू, त्या क्षणानंतर अंडरवर्ल्ड अक्षरशः हादरलं. तोपर्यंत दाऊद, राजन यांच्या हातात बंदुका होत्या, पण आता पोलिसांचं ट्रिगर देखील सटकायला लागलं. काही वर्षातच mumbai पोलिसांनी तयार केली एक रग्गड टीम, encounter स्क्वॉड. हे लोक ना फॅन्सी ऑफिसात बसत ना एसी मध्ये झोपत. हे मैदानात, झोपडपट्टीत, बिल्डरच्या घरात, कारमधून कुठेही हाणायचे. daya naik, ज्यांचं नाव घेतलं की गुन्हेगारांचं अंग सुन्न व्हायचं. pradip sharma, तो बघितला की समोरच्याचं काळीज गळायचं. vijay salaskar, शांत स्वभाव पण गोळी चालायची एकदम खाकी स्टाईल. दाऊदचे शार्पशूटर सलीम कुरेशी, मस्तान, उस्मान सगळ्यांचा एक एक करून encounter व्हायला लागला. गँगवॉर आता सांगितलेलं नाही केलेलं अशा स्टाईलमध्ये बदललं. एका बाजूला दहशत होती, पण दुसऱ्या बाजूला लोक म्हणायला लागले, बाई आता पोलीस पण गुंडासारखे हाणतायत. प्रेसमध्ये हेडलाईन यायच्या, अनादर gangster शॉट डेड. जनतेला वाटायचं चांगलं झालं, मारला एक भडवा. आणि पोलीस ते तर स्टार झाले, लोकांनी त्यांना हिरो बनवलं. ही फक्त सुरुवात आहे. पुढे आपण बघणार आहोत कसे झाले 400 encounter, कोण होते त्या टीममधले खरे रग्गड हिरो आणि कसं फाटलं अंडरवर्ल्डचं साम्राज्य. खरा थरार आता सुरू होतो. 1990 ते 95चा काळ म्हणजे फक्त गँगवॉर नाही, हा काय होता बॉम्बस्फोटांचा, मुंबईच्या काळ्या रात्रींचा. 12 मार्च 1993 मुंबईचा काळा दिवस. बॉम्बस्फोट झाले, हजारो लोक जखमी झाले आणि mumbai हादरली. दाऊद, टायगर मेमन, याकूब मेमन हे सगळे पळून गेले दुबईला. mumbai पोलिसांनी ठरवलं, mumbai पोलीस थांबले नाहीत. त्यांनी प्लॅन केला, आता फक्त केस नाही, आता हाणामारी आहे. एक नाव daya naik, मूळचा कर्नाटकचा पण कामगिरी मुंबईची आणि झणझणीत. साधा कॉन्स्टेबल म्हणून सुरुवात, पण बुद्धी आणि गोळी दोन्ही वापरायचा.
त्याच्या नावावर तब्बल 80पेक्षा जास्त encounter आहेत, पण प्रत्येक केस डॉक्युमेंटेड, क्लिअर आणि चोख. daya naik फक्त पोलीस नव्हता, तर gangster ला रात्री पडणारं एक भयानक स्वप्न होतं. दुसरं नाव pradip sharma. पठ्ठ्या म्हणजे एकदम सिनेमॅटिक स्टाईल. तो जिथं जायचा तिथं खून व्हायचे, पण आरोपी नाही दिसायचा, कारण तो त्या क्षणी लय झालेला असायचा. शर्मा एकदम रफ आणि टफ पोलीस. पोलीस स्टाईलमध्ये सांगायचं तर "Go in, shoot, report later." त्याच्या नावावर 113 encounter आहेत. त्याला म्हणायचे encounter किंग. vijay salaskar हे नाव खूपसं मीडियात नसायचं, पण साळसकर म्हणजे शांत वाऱ्याची वावटळ. त्यानं छोटा राजनच्या गँगवर केलेले हल्ले म्हणजे टेक्स्ट बुक ऑपरेशन. साळसकर हे सांगायचे नाहीत, ते डायरेक्ट शूट करायचे. 2008ला कसाबच्या अटॅकमध्ये ते शहीद झाले, पण त्यांचं नाव आजही पोलीस ट्रेनिंगमध्ये आदरानं घेतलं जातं. हळूहळू पोलिसांचा encounter युनिट स्पेशलाइज होत गेलं. ATS, crime branch, special cell हे आता हिटर्स होते. त्यांच्या एकाच कॉलवर एका रात्री तीन चार gangster जमिनीत जायचे. त्यानंतर अंडरवर्ल्डचा टोनच बदलला. पोलीस से पंगा नहीं लेने का. हळूहळू चित्र बदललं. काही gangster थेट पोलिसांकडेच मदतीला गेले. छोटा राजनचा माणूस असलेला एक gangster तर म्हणाला, "मला जेलमध्ये घाला, बाहेर मला शर्मा मारेल." म्हणजे काय, तर पोलीस आता कोर्ट नाही, थेट अल्टिमेट जज झाले. मीडिया म्हणायची, हे सगळं एक्स्ट्रा चालू आहे. मानवाधिकार संस्था म्हणायच्या, पोलिसांना कोर्ट नाही का, कायदा नाही का? पण लोक मात्र म्हणायचे, गुन्हेगाराला गोळीच हवी. ही कहाणी इथं संपत नाही. या पोलिसांना फसवण्याचे प्रयत्न झाले. कोणत्या स्पेशल मिशनमध्ये त्यांनी बाजी मारली आणि कुठल्या gangster ला अखेर जमिनीवर आणलं, या गोष्टी सुद्धा आपल्याला जाणून घेणं महत्वाचं आहे. जसा encounter चा काळ तेजीत आला, तशीच त्यावर बोटं दाखवली जाऊ लागली. मानवाधिकार आयोग, वकील आणि काही राजकीय नेते म्हणायला लागले, ही कायद्याबाहेरची शिक्षा आहे. प्रेसमध्ये हेडलाईन येऊ लागल्या, "Is Mumbai Police killing without trial?" म्हणजे आधी लोक म्हणायचे गोळी मारा आणि आता म्हणायला लागले न्याय द्या. daya naik, शर्मा यांच्यावर इन्व्हेस्टिगेशन सुरू झालं. काहींना सस्पेंड केलं गेलं. पोलीस दलात राजकारण शिरलं. कोणी सामना काढत होतं, कोणी प्रेस कॉन्फरन्स. encounter specialist लोक सायलेंट झाले, कारण आता एक गोळी मारली की दुसऱ्या दिवशी पाच चौकशा लागायच्या. काही मोठ्या नेत्यांनी तर गुंडांनाच तिकिटे दिली, कारण त्यांच्याकडं मतांचं गणित होतं. पोलीस म्हणायचे, गुन्हेगार आता आमच्यावरच बसलाय आता. chhota rajan, त्याच्यावर केस लागली. तो अटक झाल्यावर म्हणाला, मी देशभक्त आहे, दाऊद देशद्रोही आहे. गुन्हेगारांमध्येही ब्रँडिंग सुरू झालं. मी अतीत गुन्हेगार आहे, आता समाजसेवक आहे, अशा प्रकारचं. मीडियाला मसाला मिळत होता, पोलीस मात्र अडकवले जात होते. एव्हाना खाकीमध्येही काही जण गुन्हेगारांशी हातमिळवणी करू लागले. कॉमन माणूस गोंधळात पडला. कोण पोलीस, कोण गुंड? एका काळात खाकी ही शक्ती होती, आता ती सत्ता बनली आणि त्याचा गैरवापरही झाला.
2005 नंतर encounter चं प्रमाण कमी झालं. दाऊद अजूनही परदेशात आहे, chhota rajan अटकेत आहे, बाकी गँग पसरल्या राजकारण, रिअल इस्टेट आणि सिनेमांमध्ये. आज mumbai शांत आहे, पण ही शांतता आहे डील्सची, सिस्टीमची आणि कागदावरची. नवीन पोलीस येतात, ट्रेनिंग घेतात, पण ते जुनी कहाणी फक्त ऐकतात. ज्यांनी 30 वर्ष गँगवॉर पाहिलं त्यांच्यासाठी daya naik म्हणजे प्रेरणास्थान. आजही जेव्हा गुन्हेगार उठतो, लोक म्हणतात शर्मा असता तर काम झालं असतं. हे सगळं सांगायचं कारण एकच, पोलीस म्हणजे कायद्याचा रक्षक, पण जर सिस्टीम झोपली तर खाकीला हत्यार घ्यावं लागतं. अंडरवर्ल्ड विरुद्ध पोलीस ही कहाणी बंद झालेली नाही, ते केवळ दिसेनाशी झाली. आज तुम्ही रस्त्यावर शांत फिरता ते फक्त त्या गंधारी खाकीमुळं. दया नाईकवर एकदा आरोप लागले, ब्लॅक मनीचा वापर केला याचा. मीडिया ओरडायला लागला, हिरो की व्हिलन. पण daya naik कोर्टात साफ निर्दोष ठरला. तो परत ड्युटीवर आला आणि सगळ्यांना एकच उत्तर दिलं, मी गोळी चालवतो न्यायासाठी, नाहीतर मी हवालदारच राहिलो असतो. ही असते चिखलातून बाहेर येणारी अस्सल माणसं. शर्मा, ज्याच्यावर 100 encounter चा ठसा होता, ठाण्यातील एका फेक encounter प्रकरणात त्याला अटक झाली, पण कोणताही पुरावा नसल्यानं तो सुटला. पुढे शर्मा शिवसेनेत गेला, राजकारणात उतरला, पण सिस्टीममधलं राजकारण मात्र वेगळंच असतं. शर्मा तिथं टिकला नाही, कारण ज्याचं आयुष्य गोळीबार करत गेलं त्याला मायक्रोफोनवर काही जमायचं नाही. दाऊद इब्राहिम अजूनही पाकिस्तानात आहे, ISIच्या छायेखाली. छोटा राजननं दाऊदपासून वेगळं होऊन देशभक्त असल्याचा दावा केला. त्याच्यावर 70पेक्षा जास्त खून, हप्तेखोरी आणि स्फोटांचे गुन्हे आहेत. पण त्याला 2015मध्ये इंडोनेशियामधून अटक करण्यात आलं आणि भारतात सुपूर्त करण्यात आलं. आज chhota rajan जेलमध्ये आहे. त्याचं साम्राज्य संपलं, पण त्याची कहाणी अजूनही अनेकांना भुरळ घालते. एव्हाना पोलीस दलातही बदल झाले, टेक्नॉलॉजी आली, CCTV आली, सायबर क्राईम डिपार्टमेंट आलं, पण जुनं तेच खरं. त्या काळच्या पोलिसांची हिंमत आज कुठल्याही पुस्तकात नाही. आजचा पोलीस कोर्टात पुरावा घेतो, पण तेव्हा पुरावा म्हणजे एकच, गोळी लागली का. म्हणून आजचा प्रश्न एकच आहे, encounter specialist म्हणजे रक्षक का गुन्हेगार? कोणी म्हणेल ते कोर्टाबाहेर न्याय करतात, पण कोणी म्हणेल ते न्यायाचं शेवटचं हत्यार आहे. तुम्ही ठरवा, पण एक लक्षात ठेवा, ही गोष्ट संपलेली नाही. पिढ्या बदलतील, तंत्रज्ञान बदलेल, पण खाकीची ताकद ती इतिहास लिहिणारी असते हे मात्र नक्की. सलाम त्यांना जे नियम मोडून नाही पण गोळीनं शहर शांत ठेवतात. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Varta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.